रामकृष्ण हरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आज आपण जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळ्यामध्ये आहे आणि हा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा मोठ्या थाटामाटात तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये प्रवेश केलेला आहे. आज आपण देवयानी एकादशी अर्थात आषाढ शुद्ध एकादशी या दिवशी तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने इथं उपस्थित झालेले आहेत. गेल्या अठरा दिवसापासून पंढरीची पायी वारी करत हा वारकरी पंढरपूरमध्ये आज प्रवेश केलेला आहे. ज्येष्ठ वद्य सप्तमीला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं प्रस्थान झालं. प्रस्थान होत असताना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे उपस्थित होते. त्याचबरोबर अजितदादा पवार आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतलं. हा जो सोहळा अठरा दिवसापूर्वी सुरू झाला तो तीर्थक्षेत्र देहूमधून सुरू होऊन प्रस्थान होतं. दुसऱ्या दिवशी इनामदारवाड्यामध्ये मुक्काम होतो आणि त्यानंतरून आकुर्डीला मुक्काम होऊन पुढं हा पालखी सोहळा एक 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 दिवस करत विसावा मुक्काम आणि ही पंढरीची वाट, ऊन पाऊस वारा ह्या प्रत्येकाचा संघर्ष करत हा वारकरी तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये पोचतो. यंदाच्या वारीमध्ये लाखो संख्येने भाविक भक्त एकत्र आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर यंदाची वारी ही एकदम सुखकारक झाली. आपण शासनाने सुद्धा चांगल्या पद्धतीने सोय केल्या, मंडप दिले आहेत आणि यंदाच्या वारीमध्ये तरुणांची संख्याही चांगल्या प्रमाणात आलेली आहे. आपल्या एक संघटना आहे यू एस ओ वारकरी यांच्यामार्फत मागील वर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी वारी सहभागी व्हा असं एक आव्हान करण्यात आलं आणि युवकांसाठी ती एक सुवर्णसंधी होती. अनेक युवक हे एक दिवसासाठी जवळजवळ कॉर्पोरेट सेक्टरमधले शनिवार शनिवार आणि रविवार हा वारीसाठीच दिवस त्यांनी काढला आणि असे बरेच तरुण हे वारीमध्ये सहभागी झाले आणि ही युवकांची वारी ही आता आपल्याला पाहायला भेटते. जवळजवळ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या वारीमध्ये चार ते पाच लाख वारकरी सहभागी झालेले होते. त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सात ते आठ लाख वारकरी असे समग्र पालखी सोहळ्यांमध्ये जवळजवळ पंचवीस लाखापर्यंत वारकरी हे सहभागी झालेले होते. आणि आपल्या पंढरपूरमध्ये सगळे वारकरी दर्शनाला येत असताना विविध भागावरून आपल्या वैयक्तिक दिंड्या घेऊन येणारा सुद्धा वारकरी आहे. असा मोठा समाज हा आपली दिंडी घेऊन पंढरपूरमध्ये प्रवेश करतो. यांची संख्या चांगली आहे. आपल्या महाराष्ट्राची परंपरा, आपल्या महाराष्ट्राचं वैभव आणि आपला महाराष्ट्राचा जो विचारधारा आहे ती वारकरी संप्रदायाची आहे आणि अशी वारकरी संप्रदायाची विचारधारा हा वारकरी चतकोर भाकरीवरती जिवंत ठेवत आहे. त्याला कोणत्याही प्रकारचा आशा नाही आहे, त्याला कोणत्याही प्रकारचा लोभ नाही आहे. तो फक्त आणि फक्त पांडुरंग परमात्म्याचं दर्शन व्हावं, पांडुरंग परमात्म्याच्या मंदिराचा कळस जरी पाहिला तरी त्याची वारी सफल झाली असा शुद्ध सात्विक भाव हा आपल्या वारकऱ्यांमध्ये आहे. वारकरी जर आपण पाहायला गेलो तर वारकरी हा मुळातच स्वावलंबी आहे. वारकरी कुणावरती डिपेंडेंट नाहीये, कुणावरती अवलंबून नाहीये. तो एक स्वयंसेवक आहे. तो प्रत्येकाचा स्वतःचा शिदा स्वतःचा शिदा त्याच्यासोबत असतो. त्या स्वतः त्या दिंडीमध्ये भिशी भरतो आणि त्या त्याची स्वतःची सगळी व्यवस्था तो स्वतः करतो. त्यामुळे वारकरी हा ज्यावेळेस वारीच्या वाटेवरती चालतो त्यावेळेस त्याला कुणाची तरी आवश्यकता पडते अशातला भाग कधीच नाही. म्हणून आपले सातशे वर्षाची परंपरा आहे ही. वारकरी हा महिना वारकरी असन किंवा पंधरा दिवसाची वारी असन, ही प्रत्येक परंपरा टिकवत असताना वारकरी हा स्वावलंबी आहे. त्याची मॅनेजमेंट असन, त्याची संपूर्ण लाईफ मॅनेजमेंट असन, हा संघर्षमय आहे. कोणतंही संकट येऊ दे, पूर्ण वर्षभरामध्ये कोणताही कसलाही त्रास होऊ दे, त्याला ती वारीतला एक एक मुक्काम आठवतो, एक एक दिवस आठवतो की ज्या वेळेस मला राहण्यासाठी योग्य जागा भेटली नव्हती त्यावेळेस कुठंतरी फुटपाथ फुटपाथवर माझं मी वळकुटी टाकून झोपलो होतो, तो दिवस त्याला आठवतो. ज्या वेळेस त्याला कुठं अन्न भेटलं नव्हतं त्यावेळेस एखाद्या माऊलीने त्याला जेवण्यासाठी अर्धी चतकोर भाकरी दिली असेल त्यावेळेस तो दिवस आठवतो. त्यामुळे वारकरी हा संघर्षमय ही वारी असते. त्यामुळं संपूर्ण वर्षाची शिदोरी त्याला एका अठरा दिवसामध्ये भेटते. आयुष्यामध्ये कुठलंही संकट असू दे, कोणताही संघर्ष असू दे, त्याला लढण्यासाठी वारकऱ्याला बळ भेटतं. वारकरी या शब्दामध्येच वार करणं आहे, त्यामुळे तो दुर्गुणांवर तर वार करतोच करतो, पण तो संकटांवरती सुद्धा वार करतो. त्यामुळे हा पंढरीचा वारकरी ज्या पांडुरंगा परमात्म्याच्या दर्शनासाठी तो प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक वेळेस पुन्हा पुन्हा भेटीला येतो, म्हणून त्याला वारकरी म्हणतात. ज्ञानोबाराय म्हणतात, काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, बाप रखमा देवीवर विठ्ठलाचा वार कर. जो कायेने वाचेने आणि मनाने जो पांडुरंग परमात्म्याचा वारकरी झाला आहे, म्हणजे हा शब्द सुद्धा संत ज्ञानेश्वर महाराजांनी साडेसातशे वर्षापूर्वी आपल्या अभंगामध्ये लिहून ठेवलेला आहे. वारी कर, वारी कर म्हणजे जो पंढरीची वारी करतो तो वारी कर, म्हणजेच त्याचा अपभ्रंश वारकरी असा झाला. आणि आज आपल्या महाराष्ट्राला जी ही परंपरा लाभलेली आहे ती वार वारीची परंपरा असन, वारकरी संप्रदायाची परंपरा असन, यामध्ये ज्ञानोबा तुकोबारायांगत तपोनिधी नारायण महाराजांचं योगदान मोठं आहे. सोळाशे पंच्याऐंशी मध्ये ज्येष्ठ वद्य सप्तमी सोळाशे पंच्याऐंशी मध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुका घ्याव्यात तीर्थक्षेत्र देहूमधून आणि आळंदीला यावं, तिथून ज्ञानोबारायांच्या पादुका घ्याव्यात.
देहूवरून आळंदीला, आळंदीवरून पंढरपूरला असा प्रवास करावा, दोन्ही पादुका एका पालखीमध्ये ठेवाव्यात आणि ज्ञानोबा तुकोबारायांचा गजर करत पंढरपूरची वारी चालावी, आजूबाजूच्या सगळ्या दिंड्या एकत्र कराव्यात आणि अशा पद्धतीने त्यावेळेस सगळ्यात पहिला पालखी सोहळा निघाला आणि आज त्या पालखी सोहळ्याला तीनशे चाळीस वर्षे पूर्ण होत आहेत. त्यामुळं आपल्या महाराष्ट्राला जो ज्ञानोबा तुकोबाराय हा जो मंत्र भेटलेला आहे त्यामुळं आपली महाराष्ट्राची जी परंपरा आहे, मग ती विचारांची असून, तत्वाची आसन, मनोभूमिकेची आसन, समाजाची आसन, ही इतकी परिपक्व झालेली आहे की मागच्या सातशे वर्षामध्ये अनेक आक्रमण आपल्यावरती आली. मग मोगलांचे आक्रमण असेल, इंग्रजांचे आक्रमण असेल, परकीय कोणतंही आक्रमण असेल, त्या आक्रमणांमध्ये आपली मराठी भाषेचं खरं जतन जर कोणी केलं असेल तर ते वारकऱ्यांनी केलं आहे. आपण आपल्या वारकऱ्यांचे पाय धुवून पाणी पिलं पाहिजे. जो ज्ञानोबारायांनी लिहिलेला रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने हा जो अभंग आहे तो साडेसातशे वर्षानंतर सुद्धा जसाच्या तसा हा वारकरी म्हणतो. याचा अर्थ असा आहे की या साडेसातशे वर्षामध्ये जर आपण पाहिलं, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी शब्दकोश निर्माण केला त्यावेळेस जवळजवळ अडीच हजार पारसी शब्द हे त्यांनी बाहेर काढले आणि त्याच्यामध्ये मराठी शब्द भरले होते. आणि आमच्या ज्ञानोबारायांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी आसन, गाथा आसन ही शुद्ध मराठी भाषेमध्ये आहे. त्याच्यामध्ये एकही आपल्याला पारसी शब्द पाहायला भेटत नाही, अर्थात उर्दू शब्दही पाहायला भेटत नाही. त्यामध्ये पूर्ण मराठी भाषा असल्यामुळं ती शुद्ध मराठी ही जर कुणी जपली असन तर ती फक्त वारकऱ्यांनी जपलेली आहे. अशी ए मराठी याच्या नगरी ब्रह्मविद्यूचा सुकाळू करी घेणे देणे सुखचीवरी होऊ दे या जगा, अशी वारकऱ्यांची परंपरा आहे. ब्रह्मविद्येचा सुकाळ संपूर्ण या मराठी नगरीमध्ये वारकऱ्यांनी केलेला आहे, संतांनी केला आहे. ही संतांची परंपरा अव्याहतपणे हे सगळे तरुण मुलं चालवत आहेत. आज आपण पाहत आहोत की जगद्गुरू संत तुकाराम महाराज संस्थांच्या संपूर्ण सहकार्याने आणि नियोजन नियोजनामध्ये हा पालखी सोहळा यंदाच्या वर्षी चालू आहे आणि पुढेही हा पालखी सोहळा असाच अविरतपणे चालत राहावं यासाठी आपण सर्वांनी, युवकांनी सर्वांनी सहकार्य करून या वारीमध्ये सहभागी झालं पाहिजे. आयुष्यात आल्यानंतर एक तरी वारी आपण अनुभवली पाहिजे. या वारीचा आनंद आपण सर्वांपर्यंत पोहोचवला पाहिजे. गाथा ज्ञानेश्वरीची परंपरा आपल्या घराण्यामध्ये आहे. चहू वेदाचं केलं विवरण अर्थही गण करून या चार वेदांचा अर्थ म्हणजे आपली गाथा आहे आणि श्रीमद भगवद्गीतेचा अर्थ म्हणजे आपली ज्ञानेश्वरी आहे. अशी गाथा आणि ज्ञानेश्वरी म्हणजे श्रीमद भगवद्गीता आणि चार वेद आपल्या संतांनी आपल्याला मराठी भाषेमध्ये निर्माण केले आणि तुमच्या आमच्यासाठी सोप्या भाषेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. तर आपण नक्कीच पुढच्या पिढीपर्यंत ही गाथा ज्ञानेश्वरी पोहोचवली पाहिजे. त्यासाठी आपण यू एस ओ वारकरीच्या माध्यमातून, युनिव्हर्सल सोसायटी ऑफ वारकरीच्या माध्यमातून इंटरनॅशनल लेवलला वारी पोचवत आहे, वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करत आहे. त्यासाठी आपण ऑनलाईन वारकरी गुरुकुलची सुरुवात केलेली आहे. हबप ओंकार महाराज होमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन वारकरी गुरुकुल सुरू आहे. त्याचबरोबर ऑनलाईन हरिपाठ ही एक नवीन संकल्पना आपण यू केमध्ये राबवत आहे, म्हणजेच युनायटेड किंगडम लंडनमध्ये राबवत आहे. तिथेही आपण ऑनलाईन पद्धतीने हरिपाठ, ऑनलाईन पद्धतीने वारकरी गुरुकुल हे सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर आपण पसायदान हे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे. त्याच अनुषंगाने संत चरित्र हे आपण ट्रान्सलेट केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या माध्यता माध्यमातून आपल्या पुढच्या पिढीला आपले ज्ञानोबा तुकोबाराय समजावे यासाठी आम्ही कार्यरत आहे. आणि आपल्याला जर इच्छा असेल तर नक्कीच तुम्हीही W W dot U S O Warkari dot O R G या वेबसाईटला भेट देऊन आपण आणखीन वारकरी संप्रदायाची माहिती मिळू शकता. एक ऑथेंटिक माहिती स्थळ त्यासाठी आपण हे तयार करत आहे, ज्याच्यामध्ये आपण कोणतंही संस्थान असो, वारकरी संप्रदायातली कोणतीही परंपरा असो किंवा कोणत्याही संतांची माहिती असो, ती तिथं आपण पाहू शकता. याचबरोबर ज्या चॅनलवरती आपण शूट करत आहे त्यांचे अतोनात कष्ट आहेत आणि त्यांच्या या संपूर्ण वारी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं जी त्यांची तळमळ आहे त्याला आपण वारकरी सर्व वारकरी भक्त आहेत, वारकरी सगळे बंधू आहेत, त्यांचा खरंच आभार मानतो, कारण की ही मोलाची माहिती आज आपल्यापर्यंत पोहोचत आहे. त्यांचंही या परंपरेमध्ये खूप मोठा सहभाग आहे. त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत ज्ञानोबा तुकोबारायांचा हा प्रचार प्रसार ते करत आहे. नक्कीच सर्वांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा हीच विनंती. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आपण यावर्षी वारीमध्ये एक उपक्रम घेऊन उतरलो होतो, वारी समाज परिवर्तनाची. त्या उपक्रमाअंतर्गत आपण असे संकल्प कार्ड बनवले होते आणि तीन संकल्प ठेवले होते. पहिला संकल्प होता माझी माझी वारी माझा संकल्प या अंतर्गत पहिला संकल्प होता नित्यसेवा, दुसरा संकल्प होता गोसेवा आणि तिसरा संकल्प होता वृक्षसेवा. नित्यसेवा संकल्पाच्या अंतर्गत आपण आपण संकल्प असा सोडायचा होता की दिवसभरात मी दहा मिनिटं नामस्मरणासाठी काढेल किंवा मी माझ्या गावामध्ये सामूहिक ठिकाणी हनुमान चालीसा असेल किंवा एक गावातल्या ग्रामदैवताची सामूहिक आरती घेईल. त्याच्यानंतर गोसेवेचा विषय असा होता की मी माझ्या दारामध्ये एक देशी गोवंश पाळेल आणि त्याच्या पुढे जाऊन मला गोवंश पाळणं जर शक्य नाही झालं तर मी गोशाळेला मदत करेल. वृक्षसेवेमध्ये मी पंढरपूरवरून गेल्याच्या नंतर मी माझ्या दारामध्ये एक झाड लावेल किंवा आपण वाढदिवसाला लग्न समारंभाला ज्या काही भेटी देतो तर त्या भेटीमध्ये आपण एक वृक्ष भेट देऊ अशी संकल्पना होती. आदरणीय देवेंद्रजींच्या हस्ते, मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्रजींच्या हस्ते काल आपण या वृक्ष लागवडीचा एक त्यांनी संकल्प सोडला होता, तर पंढरपूरमध्ये काल त्यांच्या हस्ते वृक्षारोपणही झालं. आशिष शेलारांनाही आपण या संदर्भात भेटलो. तर आज आपण पंढरपूरच्या देवस्थानच्या वतीनं किंवा देवस्थानाशी संलग्न राहून आज आपण दर्शन बारीमध्ये दर्शन बारीमध्ये देशी वृक्षांचे छत्तीस प्रकारच्या देशी वृक्षांच्या जवळजवळ एक लाख बिया वाटप केलेले आहेत. अशा स्वरूपाने आपण वारी समाज परिवर्तनाची हा उपक्रम ह्या वर्षी वारीमध्ये राबवलाय. तुम्हीही ह्या तिन्ही संकल्पांमधला कुठलाही एक संकल्प घ्या आणि वर्षभर त्या संकल्पावरती काम करूया. रामकृष्ण हरी.
नुसतं बायका, पोरं, मुलं, बाळ, ढोरं, गुरं, प्रपंच. आ एवढं करण्याकरता जन्माला आलो का आपण? नाही. कारण संसार करा, पण संसारात असून नसल्यासारखा संसार करा. लक्षात घ्या, किती संसार आपण कसोटीनं करतो माझ्या भाविकांनो, पण हा संसार कसा आहे? किती करशील संसार संगे नाही येणार, किती करशील संसार संगे नाही येणार. किती करशील संसार संग नाही येणार, किती करशील संसार संग नाही येणार.